अक्कलकोट तालुक्यातील मिरजगी गावाजवळ पहाटेच्या सुमारास सिमेंट बल्कर आणि डंपर वाहनांमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात डंपर चालक ठार झाला असून बल्कर चालक जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार 16 ऑक्टोबर रोजी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात मिरजगी तालुका अक्कलकोट शिवारात निंबाळ यांच्या शेताजवळ घडला. डंपर क्रमांक AP 39 TS 3856 अक्कलकोटहून मैंदर्गीकडे जात असताना समोरून येणाऱ्या सिमेंट बल्कर क्रमांक MH 12 VF 6399 वाहनानं त्याला जोरदार धडक दिली. या अपघातात डंपर चालक भीमशाह शरणप्पा उर्फ शरणबसप्पा हरसूर, वय 24, राहणार मोघा, तालुका आळंद, जिल्हा कलबुर्गी, कर्नाटक यांचा जागीच मृत्यू झाला. तर बल्कर चालक रघुनाथ अर्जुन पापरे, राहणार यावली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर हा जखमी झाला आहे. या घटनेची फिर्याद बसवराज शरणप्पा उर्फ शरणबसप्पा हरसूर, राहणार मोघा, तालुका आळंद, जिल्हा कलबुर्गी, कर्नाटक यांनी अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक साईनाथ सुरवसे हे या अपघाताचा अधिक तपास करत आहेत.